आमदार संभाजी पाटील निलंगेकरांच्या आव्हानाला आमदार देशमुखांचे सडेतोड उत्तर. आमदार अमित देशमुखांनी जशास तसा घेतला समाचार. लातूर दिनांक एक सप्टेंबर. माजी मंत्री तथा आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी तीनशे किलोमीटर पायी चालत काढलेल्या जनसन्मान पदयात्रेदरम्यान काल दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी शिरूर अनंतपाळ येथे पत्रकारांशी बोलताना लातूर शहर व लातूर ग्रामीण मतदारसंघाचे आमदार अमित देशमुख व धीरज देशमुख यांना विकासाच्या कामाचा लेखाजोखा जनतेपुढे ठेवून विधानसभा निवडणूक लढवून दाखवावी असे पुन्हा एकदा खुले आवाहन केले होते. या आव्हानाला उत्तर देताना माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख यांनी आधी आपल्या पक्षांतर्गत असलेले आव्हाने पेलावीत आणि दुसऱ्याला आव्हान करावे असे जशास तसे उत्तर त्यांनी यावेळी दिले आहे.
करण्याची किल्ल्याचं नेतृत्व करायला निघाले नेमकं
नाही नाही अ, दोघांनी एकाच वेळेस आपापल्या मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये लेखाजोखा द्यावा. आमच्या दहा टक्के जरी त्यांचा जर विका- विकासासाठी जो निधी खेचून आणला असेल, एक दहा टक्के जरी समोर त्यांनी दाखवून दिला आम्ही जेवढा निधी खेचून आणला आहे, तर निश्चितपणे आम्ही त्यांची अ, जे काय म्हणतात की आम्ही अ, जसं मी मागेही पूर्वी बोललो होतो की निवडणुकीला आम्ही समोर जाणार नाही, असं त्यांनी दाखवून द्यावं असं मी त्यांच्यावर बोललो. आणि विकासावर त्यांनी बोलावं अशी माझी इच्छा आहे की अमित देशमुख यांनी विकासावर या ठिकाणी निवडणुकीत समोर जावं, हे वेगवेगळे राजकीय स्टंट न करता असं त्यांनी पुढे जाऊ नये.
Open challenge.
हा स- साहजिक चॅलेंज म्हणजे अ, लेखाजोखा त्यांनी त्यांचा विकासाचा द्यावा आणि आम्ही आमच्या मतदारसंघाचा लेखाजोखा द्यावा, म्हणजे जिल्ह्यातील सर्व अ, मंडळींना कळेल की खऱ्या अर्थाने विकास कोणत्या दिशेने किती झालाय.
निलंगेकरांचा जनसन्मान यात्रा सुरू आहे. त्यांनी काल शिरूर अनंतपाळ या ठिकाणी खुलं आव्हान केलंय की अं, देशमुख बंधूंनी विकासाची कामं घेऊन निवडणुका लढवून दाखवावी, असे खुलं आव्हान केले. काय सांगू?
त्यांच्यासमोर बरीच आव्हानं आहेत, पक्षांतर्गत आव्हानं आहेत, ती पहिल्यांदा त्यांनी पेलावीत आणि मग इतरांना आव्हान करावं.
वरणी प्रकल्पातलं पाणी चोरलंय असा त्यांनी आरोप केला.
नाही, मी त्याला फार महत्त्व देत नाही. मला असं वाटतं की त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांची ते जे बोलले याला उत्तर देण्यामध्ये आम्हाला काही फार रस.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.